आणि या मागण्यांवरती विद्यार्थी ठाम आहेत, आक्रमक आहेत. रोहित पवार हे या आंदोलनात थेट सहभागी झाले.
दोन दोन दिवसापूर्वी कृषीचा पण निर्णय त्यांनी दिला होता, पण ते फक्त ट्विट आहे. आता आम्ही स्वतः आयोग आणि सरकार बरोबर क आणि ब कंबाईन याच्यासाठी पाठपुरावा करणार. दहा दिवसात ऍड आली पाहिजे. त्यानंतर कृषीचा पण निर्णय जे ट्विट केलाय त्याचाही निर्णय झाला पाहिजे. आणि हे जे आहे आपलं आता पुढे ढकलली ती दोन महिन्याच्या आत झाली पाहिजे, हे सुद्धा आम्ही सरकारकडे आता मागणी घेणार आहोत. परीक्षा पुढे ढकलली, आम्ही स्वागत करतो, पण किती पुढे हे सांगावं लागेल. आता ठीक आहे, विद्यार्थ्यांचा शेवटचा निर्णय आहे, पण तुम्ही चार पाच महिने पुढे ढकलून चालणार नाही, दोन महिने असावे. ग, क आणि ब ही कंबाईन परीक्षा पंधरा हजाराची जी काही आकडे आहे ती जाहीर करणं बाकी आहे, पण ती दहा दिवसात जर नाही झालं तर विद्यार्थी परत एकदा आंदोलन करतील.
तर विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला मोठं यश आलेलं आहे. या घडीची सगळ्यात मोठी बातमी, विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला मोठं यश मिळालेलं आहे.
ट्विट केलंय, आता त्याचं नोटिफिकेशन दोन दिवसात त्यांनी काढावं अशी आम्ही विनंती करणार आहोत.
परीक्षेची तारीख
जर ते नाही केलं तर मग याच्यापेक्षा मोठं आंदोलन तिथे हे विद्यार्थी करतील. रद्द नाही झाली, पुढे ढकलली. नाही नाही, रद्द झालेली नाही. आता याच्यामध्ये बँकिंग बरोबर क्लॅश होत होती म्हणून ती पुढे नेली. आम्ही हेच म्हणतोय, दोन महिन्याच्या पुढे घेऊन चालणार नाही. आणि कृषीच्या बद्दल तुम्ही जी ट्विट दोन दिवसापूर्वी केली त्याचं नोटिफिकेशन पुढच्या पाच दिवसामध्ये काढलं पाहिजे, ती सुद्धा ऑक्टोबर महिन्याच्या आधी झाली पाहिजे. आणि क आणि ब हे जे काही परीक्षा आहेत ते पदासाठी त्या सुद्धा कंबाईनच्या त्या पुढच्या दहा दिवसामध्ये नोटिफिकेशन आलंच पाहिजे. यासाठी आम्ही पाठपुरावा करू आणि या सरकारला त्याच्यासाठी या विद्यार्थ्यांच्या बाजूने आम्ही झुकवल्याशिवाय राहणार नाही. हे बघा, थोडी अडचण नक्कीच या विद्यार्थ्यांना येणार आहे, पण आता त्यांना जास्त वेळ हा अभ्यासासाठी तिथं मिळणार आहे, कारण आंदोलनामध्ये बराच काळ गेला होता, अपेक्षा होती होणार नाही होणार याचा अंदाज नव्हता, म्हणून परीक्षेवर लक्ष नसल्यामुळे त्यांना कदाचित मार्क्स सुद्धा कमी आले असते. आता त्यांना वेळ मिळणार आहे, पण दोन महिन्याच्या पुढे नाही अशी आमची मागणी आहे.
आता बँकिंग ज्या परीक्षा असतात त्या आधी जाहीर होतात, त्यामुळे त्या अनुषंगाने आयोगाने सुद्धा परीक्षा घेणं हे महत्वाचं आहे. पण त्या पद्धतीने ते न घेता जाहीर घाई गडबडीने केल्यामुळे ही अडचण आली. याच्या पुढे या गोष्टी होऊ नये आणि विद्यार्थ्यांना विश्वासात थोडंसं घ्यावं आणि त्या पद्धतीने निर्णय घ्यावा. आणि परत एकदा सांगतो, क आणि
सांगितली जाईल, कधी सांगितली जाईल, त्याच्यानंतर ॲग्रीची एक्झाम सेपरेट घेणार आहे की एकत्र घेणार आहे हे पण अजून फिक्स नाही. त्यामुळे ते जो जोपर्यंत ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत मुलांनी हलायला नको.
परंतु आता तरी समाधानी आहात की परीक्षा ही पुढे ढकलण्यात आली आहे?
नाही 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 समाधान नाही, समाधान नाही. नोटिफिकेशन आल्याशिवाय समाधान नाही.
बरं, नोटिफिकेशन, परंतु आता बैठक सुरू आहे, त्यांनी हे ट्विट करून सांगितलेलं आहे आयोगाने.
हा, नोटिफिकेशन आले पण सर्व मागण्या मान्य झाल्या पाहिजे विद्यार्थ्यांच्या, जेवढ्या जागेसंदर्भात आहे, त्याच्यानंतर ॲग्रीच्या ज्या मागण्या त्या पण.
किती वेळा आम्ही आंदोलन करायचं, किती वेळा किती वेळा आंदोलन करायचं? प्रत्येक वेळेस एक्झाम पुढे ढकलायची म्हटलं आंदोलन घ्या, म्हटलं आंदोलन, परत नंतर हे जाऊन अडकते सगळं कोर्टात. किती दिवस? दोन हजार एकोणीसची एकोणीसचा रिझल्ट दोन हजार तेवीस मध्ये लागतो. चार चार वर्ष पोरांना रिझल्टसाठी थांबायला लागतं. हे किती दिवस का चालणार?
म्हणजे अनेक
जागा वाढल्यापासून जागा वाढल्यापर्यंत आम्ही इथून जाणार नाही, इथंच थांबू आम्ही. आणि जोपर्यंत ट्विट येत नाही वापस जागा वाढवल्या तोपर्यंत आम्ही जाणार नाही.
स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी त्यांच्या विविध प्रश्नांसाठी प्रत्येकदा आंदोलन करतात आणि त्याच्यानंतरच तो त्याच्यात तोडगा निघतो असं त्यांचं म्हणणं आहे या ठिकाणी. मात्र आता जर आपण बघितलं, समाधानी आहात का, निर्णय आलेला आहे.